नमस्कार मित्रांनो, बघा हा नागदकडे येणारा रस्ता आहे, कन्नडकडे जाणारा रस्ता आहे. तर चढता चढता हा बघा कन्नडचा रस्ता. तर खूप मोठे मोठे गाड्या येऊ लागल्या आता. अटरम घाट बंद असल्यामुळे चाळीसगावचा नागद गौताळा मार्गे खूप गाड्या येतात. आणि ह्यांचे हाल बघा हो तुम्ही. हे बघा सगळ्यात मोठं इथून गाडी चढते बघा. आणि इथून चढली नाही तर रि रिटर्न आली का डायरेक्ट ढंगळंग मचळंग डायरेक्ट खाली. हे बघा किती टन बसणार इथं, डायरेक्ट खाली. खूप गाड्या इथून पडलेल्या आहेत. हे बघा ते गणपती बाप्पाचं मंदिर आहे. खूप डेंजर घाट झाला आहे मित्रांनो, कोणीतरी लक्ष द्या या घाटाकडं. नागद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ठीक, धन्यवाद.